Uday Samant आणि kiran samant कोकणात भावाभावांची उदयास आलेली ही नवी जोडगोळी. यातील उदय सामंत हे नाव महाराष्ट्राच्या राजकारणातील जास्त परिचित, तर किरण सामंत हे नौके यंदा पहिल्यांदाच आमदार झालेले. पण जरी किरण सामंत हे राज्याच्या राजकारणातील नौका खेळाडू असले तरी रत्नागिरी आणि कोकणी पट्ट्यात मुरलेला गडी आहे. एकीकडं उदय सामंत हे राज्याच्या राजकारणात स्थिरावलेले असताना दुसरीकडं त्यांचे बंधू किरण सामंत हे मात्र प्रचंड ग्राउंडवरची परिस्थिती हँडल करण्यात तरबेज. सांगायचं तात्पर्य हेच की सामंत बंधू यांचं कोकणातील वर्चस्व इतकं वाढलंय की त्यांच्याशिवाय कोकणाचं पान सुद्धा हलत नाहीये असं म्हटलं जात आहे. आधी राणे कुटुंबाचा कोकणावर एक हाती वर्चस्व होतं असं म्हटलं जायचं. आता कोकणात आपला दबदबा वाढवण्यात सामंत बंधूंचा सुद्धा आवर्जून उल्लेख करावा लागेल. कोकणात सामंत बंधूंनी आपलं वर्चस्व कसं वाढवलंय? पक्ष बदलून आणि ठाकरेंची साथ सोडूनही रत्नागिरी आणि परिसरात सामंत म्हणतील तेच धोरण आणि सामंत बांधतील तेच तोरण असं चित्र कसं तयार झालंय? सामंत बंधूंच्या राजकारणाचं जजमेंट आहे तरी कसं? सविस्तर पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तसं बघितलं तर महाराष्ट्राच्या राजकारणात भावाभावांची किंवा बहीण भावांची जोडी काही नवी नाहीये. यात मोहनराव कदम, पतंगराव कदम, उद्धव ठाकरे, राज ठाकरे, धनंजय मुंडे, पंकजा मुंडे, nilesh rane, nitesh rane, रोहित पवार, पार्थ पवार, आदित्य ठाकरे, अमित ठाकरे अशा अनेक जोड्या येतात. कधी कधी बहीण भाऊ आमने सामने आल्याचं राजकारण सुद्धा महाराष्ट्रानं बघितलंय. मात्र भावाने भावाला खंबीरपणे साथ दिल्याचं ताजं उदाहरण म्हणजे मंत्री उदय सामंत आणि त्यांचे बंधू किरण सामंत. खरं तर रत्नागिरी जिल्ह्याच्या राजकारणात आधीपासूनच सामंत बंधूचा दबदबा होता. त्यात उदय सामंत फ्रंटला राहून किरण सामंत ग्राउंडवरची सगळी सूत्र हलवण्याचं काम बघायचे. मात्र नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत किरण सामंत यांनी लांजा राजापूर विधानसभेची उमेदवारी मिळवून देण्यात उदय सामंत यांना यश आलं. एवढंच नाही तर राजन साळवी यांच्यासारख्या मातब्बर नेत्याला पराभवाचं पाणी पाजून किरण सामंत जायंट किलर ठरले. किरण सामंत यांच्याबद्दल सांगायचं झाल्यास शांतीच क्रांती कशी करावी, एखाद्याचा टप्प्यात कार्यक्रम कसा लावावा हे त्यांच्याकडून शिकावं. दोन हजार चार पासून उदय सामंत यांच्या माध्यमातून किरण सामंत राजकारण आणि समाजकारणात सक्रिय झाले. रत्नागिरी जिल्ह्यात भैया सामंत म्हणून ओळखले जाणारे उच्च शिक्षित, मितभाषी परंतु मुत्सदी उद्योजक ते होते. कोकणातील निवडणुकीत कोणताही असो, निकाल कुणाच्या पाट्यात टाकायचा हे सामंत बंधू आणि त्यातल्या त्यात किरण सामंत ठरवताना आपण पाहिले. विरोधकांचे डावपेच हाणून पाडणं, विरोधकांची मतं आपल्या बाजूला वळवणं यामध्ये किरण सामंत यांची हातोटी होती. त्यातच भर म्हणजे किरण सामंत यांचे सर्वपक्षीय संबंध, स्थानिक स्वराज्य संस्थांवर असणारा होल्ड, सरकारी कंत्राट, गव्हर्नर कॉन्ट्रॅक्टर म्हणून त्यांचा असणारा मोठा कनेक्ट आणि सत्तेच्या आर्थिक नाड्या त्यांच्याच हातात असल्यानं ग्राउंडवरचं पॉलिटिक्स बदलण्याची त्यांची असणारी ताकद पाहता किरण सामंत यांच्याशी पंगा घेण्याचा तसा कोणी फारसा प्रयत्न करत नाहीये. त्यामुळेच त्यांना रत्नागिरीच्या राजकारणातील किंग मेकर म्हणून देखील ओळखलं जातं.
उदय सामंत राजकारणात पडद्यामागील सर्व घडामोडींचे सूत्रधार किरण सामंत हेच होते. आता किरण सामंत स्वतः राजकारणात मुख्य प्रवाहात आलेत. लांजा राजापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार झालेत. विशेष म्हणजे राजन साळवी या ठाकरे निष्ठ शिवसैनिकाला आसमान दाखवत त्यांनी आमदारकी देखील मिळवले. सध्या किरण सामंत महाराष्ट्र राज्य क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष देखील असून विविध क्षेत्रात त्यांचा राबता दिवसेंदिवस वाढत चाललाय. दुसरीकडे उदय सामंत यांच्याबद्दल काय सांगावं? राजकारणातलं अचूक टायमिंग साधायला जे कसब लागतं ते या गड्यात ठासून भरलंय. म्हणूनच की काय, narayan rane यांच्यानंतर रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये जर कोणी एक हाती राज केलं असेल तर याच उदय सामंत यांनी. कोकणात शिवसेना वाढवण्यात त्यांचा मोठा हातभार राहिलाय. त्यात उदय सामंत यांचंही नाव घेतलं जातं. मतदारसंघातील विकास कामं आणि थेट जनतेशी असलेला कनेक्ट उदय सामंत यांना कायमचं प्लस मध्ये ठेवत आलाय. उदय सामंत यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते, तेव्हाही ते दोन वेळा आमदार झाले. नंतर त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला, तिथेही त्यांनी दोन वेळा आमदारकी पटकावली. आता ठाकरेंना सोडून त्यांनी एकनाथ शिंदेना साथ देण्याचा निर्णय घेतल्यानंतर सुद्धा मतदारसंघातील जनता त्यांच्या मागे खंबीरपणे उभे राहिलेली दिसते. म्हणजेच काय, तर रत्नागिरीत पक्ष वगैरे काही मॅटर करत नाहीये, तर उदय सामंत हे नावच मतदारांसाठी सर्व काही असते. उदय सामंत यांनी आधीपासूनच मतदारसंघाची व्यवस्थित बांधणी केली. कार्यकर्त्यांचं जाळं त्यांच्या मागे भक्कमपणे उभं आहे. शिंदे सरकारच्या काळात रत्नागिरीच्या औद्योगिक आणि पर्यटन विकासासाठी उदय सामंत यांनी जी काही भरीव कामं केली त्या कामांमुळे उदय सामंत यांना नडू शकेल असा विरोधकच नाहीये. महत्वाची बाब म्हणजे सर्व पक्षात चांगले संबंध ही उदय सामंत यांची जमेची बाजू. उदय सामंत हे जितके एकनाथ शिंदेना जवळचे तितकेच ते देवेंद्र फडणवीसांना सुद्धा प्रिय. अजित पवारांसाठी ते विश्वासाचे आणि तितकेच निकटचे. मागच्या आठवड्यात शिंदे गटात नवा उदय होणार, वीस आमदार उदय सामंत यांच्या नेतृत्वाखाली बंड करणार असा खळबळजनक दावा शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी केला होता. तेव्हा उदय सामंत हे नाव पुन्हा एकदा चर्चेत आलं. थेट शिंदेंना आव्हान देण्याची ताकद उदय सामंत यांच्यात आहे का? शिंदेचे आमदार उदय सामंत यांच्या पाठीमागे उभे राहतील का? असं त्यांच्याकडे आहे तरी काय? अशा एक ना अनेक चर्चांनी महाराष्ट्राचं राजकारण अक्षरशः ढवळून निघालं होतं. उदय सामंत या नावाभोवतीच या सर्व चर्चा गोल गोल फिरू लागल्या. उदय सामंत आणि किरण सामंत या भावाभावांची जोडी कधी काय करेल याचा काही नियम नाहीये असं दबक्या आवाजात आजही बोललं जातं. म्हणूनच की काय, narayan rane यांच्यासारख्या कोकणावर एकेकाळी राज करणाऱ्या बलाढ्य नेत्यालाही उदय सामंत आणि किरण सामंत या जोडगोळीशी जुळून घ्यावे लागते. बाकी तुम्हाला काय वाटतं? सामंत बंधू कोकणचे नवे राजे होऊ पाहतायत का? सामंत बंधूंशिवाय कोकणचं पान देखील हलत नाहीये या आमच्या दाव्याशी तुम्ही सहमत आहात का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.